सातीनवाडी कडवंडे संघाचा.
असाच झाला आहे.
दरम्यान हा फलंदाज बाद होतोय. एकंदरीत त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहिले तर त्याला तो फटका खेळायचा नसावा, परंतु आता तो माघारी परतलाय.
नाही, ह्याला
ठीक आहे, ह्या लेफ्टी बरोबर आहे.
चेंडू होतोय एका धावेसाठी. आविष्कार आविष्कारने आपलं खातं उघडलंय. दरम्यान हा हलकेचरित्या खेळून काढलेला चेंडू,
बॅट बॉल खाली ठेवून ये, नाही तिथं टाकून आलास तरी चालेल, नाही तर जो तलवारसारखे घेऊन येशील. हो, इथं आहे, इथं पाणी नाही आहे साधा.
दरम्यान हा हलकेचरित्या खेळून काढलेला चेंडू एका धावेसाठी जातोय. प्रशांत माघारी परतलाय. आता स्वस्तिक स्ट्राईक वरती आहे.
हे बॉल आहेत ना, हे सगळे डायरेक्ट बॉल आहेत, सर्व
एकेरी धावांवरती भर देतोय प्रशांत, माफ करा स्वस्तिक.
सर्व सर्व डायरेक्ट आहेत. सोड.
हा स्क्वेअर चेंडू, धावसंख्या होते पाच. पुन्हा एकदा एकच धाव. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते सहा.
ठीक आहे, चालतंय ना, आली ना.
आता मात्र गोलंदाजी मार्कवर येतोय कुणाल. मारा करेल आविष्कारला. हा स्क्वेअर चेंडू,
लागला बॉल.
लागला पाचच्यानं वाईट देऊन झाला.
हा मात्र निर्धाव चेंडू.
आई झोपलो, टर्न कुठं होतो? हा फिरतोय बॉल.
कुठं
फिरकी गोलंदाज आहे हा.
तुला आऊट नाही देत आम्ही.
दरम्यान पुन्हा एकदा दुसरी विकेट आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळत आहे.
वाजवला आहे.
स्वस्तिक आणि आविष्कार यांच्यामध्ये कोणती धाव घेण्यात यश मिळतंय? धावसंख्या होते नऊ. दरम्यान हा एका धावेसाठी चेंडू जातोय. धावसंख्या जाऊन पोहोचते दहा वरती. पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न. आता मात्र यष्टीरक्षक कोणतीही चूक करत नाहीये. हलकेचरित्या खेळून काढलेला चेंडू एका धावेसाठी जातोय. धावसंख्या होती अकरा. पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न, स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये चेंडू अडवतोय आणि धावबाद मिळवण्यात यश मिळवतोय.
काय तो डायरेक्ट बॉल आहे.
आता स्ट्राईकवरती आविष्कार. धावसंख्या अकरा. आता मात्र शेवटचं षटक घेऊन आलेला गोलंदाज, गोलंदाजाचं नाव सांगा. यश. अतिशय सुरेख मारा, अचूक टप्प्याचा वेगवान मारा करण्यात पटायत असलेला हा यश, म्हणूनच तो आपल्या संघाकडून हे निर्णायक षटक घेऊन आलाय.
नो बॉल आहे ना? नो बॉल आहे.
आता मात्र आपली दिशा भरकटतोय यश. ऑफ ड्राईव्ह केला होता फक्त एका धावेसाठी आविष्कारने. आता मात्र हा अतिरिक्त स्वरूपाची एक धाव मिळते. धावसंख्या एकने वाढते आणि जाऊन पोहोचते पंधरावरती.
आई सगळी तरी चढली मी. एक चौका गेला ना फुगतील.
पंधरा तिसरी ओव्हर आहे ना?
हम्म.
हा.
शेवटचं षटक एका धाव्यासाठी चेंडू जातोय.
सोळा
धावसंख्या झाले सोळा.
सतरा
पुन्हा एकदा एक धाव. सतरावरती धावा जाऊन पोहोचल्यात.
लास्ट आहे, लास्ट आहे. हा.
शेवटचा चेंडू शिल्लक आहे. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे. आणि या चार धावा पुन्हा एकदा. किती आहे?
आधी फोर द्यायला,
एक आहे एक.
आधी फोर द्यायला,
नाही नाही, एक द्याला.
आधी फोर द्यायला.
पहिले षटक घेऊन येतोय संकेत. स्ट्राईक वरती आहे कुणाल, नॉन स्ट्राईक वरती आहे सुयोग. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती की आपण नाणेफेकीसाठी या. संकेतचा पहिला चेंडू कुणालसाठी. संकेत खेळून काढलेला चेंडू यष्टी रक्षकाने जर अडवला असता, थोडेसे एफर्ट्स एक्स्ट्रा दिले असते तर नक्कीच तो चेंडू अडला गेला असता, परंतु एक धाव मिळते कुणालला.
आता मात्र निर्धाव चेंडू. संकेतचा सामन्यामध्ये चुरस निर्माण होते. कुणालने फुलटॉस स्वरूपाचा चेंडू बनवला आणि त्याला एका धावेसाठी खेळून काढलाय.
रनान चढले.
धावसंख्या जाऊन पोहोचते दोन वरती. अठरा चेंडूंचा खेळ, एकोणीस धावांची गरज असताना देखील एक सुरेख खेळी मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान अतिशय सुरेख क्षेत्ररक्षण होतं. जर चेंडू हातामध्ये पकडला असता तर नक्कीच एक फलंदाज धावबाद होऊ शकला असता. कडवई संघ नाणेफेकीसाठी या आलेले आहेत. संकेतचा पुढचा चेंडू
काय झाला
आणि आता मात्र मैदानामध्ये काय होतंय, कुणाल माघारी परततोय.
बरं इकडे तिकडे खेळतो, पुढं सरळ खेळायचं तो.
सातेरीवाडी संघाचा महत्वपूर्ण मोहरा माघारी परतलाय.
आता गेली, आता गेली, आता नाही,
स्टार्ट कर.
पुन्हा एकदा जर पाहिलं तर कामते संघामध्ये एक
मॅटच गेली. चढली तीन रनान मॅच
तीनच रन.
उत्साह, एक जल्लोष
चढली, मॅच चढली
पहिल्या ओव्हरला किती झाले?
निर्माण झालेला आहे.
तीन रनान मॅच चढली मला. हा हो, मग तेच बोलतोय, तीन रन मॅच चढली.
पाहूया नवीन आलेला फलंदाज आहे यश. नॉनस्ट्राईक वरती सुयोग अजूनही आहे.
पहिले एकच होता.
एकूण धावा झाल्या तीन. पहिलं षटक प्रगतीपथावर आहे. अठरा चेंडूंमध्ये एकोणीस धावांची गरज असताना सामन्यामध्ये चुरस निर्माण होते. दोन्ही संघ हे बरोबरीवरती असणारे संघ आहेत. या पंचक्रोशीतील नामांकित संघ आहेत. संख्येचा पुढचा चेंडू अतिशय सुरेखरित्या खेळून काढले. एका धावेसाठी धावसंख्या जाऊन पोहोचते चार वरती.
टोपी का लावतोय?
आणि आता दुसरं षटक घेऊन आलेला गोलंदाज आहे आविष्कार. आता त्याच्या हातांमधून त्याला आविष्कार करावा लागणार आहे. धावा झाल्या चार, एकूण धावा करायचे होते एकोणीस, म्हणजे अजूनही बारा चेंडू आणि पंधरा धावांची गरज आहे. बारा चेंडू पंधरा धावा हे एक निर्णायक षटक आहे. आविष्कारचे येणारे सहा चेंडू या सामन्याचं पारडं कोणत्या संघाकडे झुकणार आहे ते आपल्याला सर्वांना पाहायला मिळेल. फुलट्या स्वरूपाचा चेंडू, किती धावा पंच? एक धाव. आता मात्र दरम्यान सुरेख फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. कामथे विरुद्ध करवंडे ही लढत अतिशय तुल्यबळ होते मैदानामध्ये. जितका वेगवान फटका तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. प्रेक्षकांकडून देखील उत्साह वाढवला जातोय. दरम्यान हा सुरेखरित्या खेळून काढलाय. दबावामध्ये आपलं डोकं शांत ठेवून आपल्याला जे करायचंय ते मैदानामध्ये अंमलात आणणं गरजेचं असतं. दरम्यान पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न तर बॅटची कडा घेऊन चेंडू एका धावेसाठी जातोय.
कॅच.
धावसंख्या जाऊन पोहोचते सात वरती. प्रेक्षकांकडून दबाव निर्माण केला जातोय. आविष्कारचा पुढचा चेंडू असेल सुयोगसाठी.
ओ आय ग.
मोठा फटका खेळलाय, परंतु अतिशय सुरेख क्षेत्ररक्षण होत आहे. मध्ये एकोणीस धावा पाहिजे असताना अशा प्रकारची गोलंदाजी आणि तितकं सुंदर क्षेत्ररक्षण कामते संघाकडून आपल्याला पाहायला मिळत आहे.
हा
वाखाणण्याजोगी कामगिरी आतापर्यंत तरी कामते संघाने केलेली आहे. पुढे सरकवून खेळण्याचा प्रयत्न, बॅटची कडा घेऊन चेंडू गोलंदाज हातामध्ये पंचांवरती दबाव टाकला जातोय, परंतु पंच अतिशय अनुभवी आहेत.
बाय ग. नाव
चाणाक्ष नजर त्यांची नक्कीच मैदानामध्ये असते आणि फलंदाज बाद.
काय आका गाव घेऊन आलीत का काय?
गाव घेऊन आले,
काय निर्णय कॉल का?
कामते गाव घेऊन आले.
धावसंख्या झाले सात. अजूनही बारा धावांची गरज आहे. सहा चेंडू बारा धावा असं समीकरण असताना नवीन केलेल्या फलंदाजाचं नाव सांगा. संघनायक कानमंत्र देताना नवीन आलेल्या फलंदाजाला फलंदाजाचं नाव सांगा.
अरे सरळ आई उठायची घाट.
हो हो हो, उडाला उडाला,
आता पंचांचा निर्णय काय येतोय? फलंदाज बाद.
खतरनाक
हो घ्या घ्या.
पंचांवरती दबाव टाकू नका. पुन्हा एकदा धावसंख्या स्थिर आहे आठ वरती.
फुल तापवला नाही मॅच.
अकरा, सहाला अकरा. नाही, वाईट गेला ना.
नाही नाही.
सहा चेंडू आणि अकरा धावांची गरज. पुन्हा एकदा सामन्यामध्ये चुरस निर्माण होते. पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न, एका धावेसाठी चेंडू जातोय. धावसंख्या एकने मध्ये जाऊन पोहोचते नऊ वरती. अजूनही नऊ धावांची गरज आहे. पाच चेंडूचा खेळ शिल्लक आहे. पाच चेंडू नऊ धावा.
दहा दहा पाचला दहा.
गोलंदाजाचं नाव आहे.
वाईटचा एक आहे.
अतिशय सुरेख फटका.
हो शॉर्ट.
पाहूया फलंदाज बाद होतोय का? पंच फलंदाज बाद की एक धाव?
का कामते गाव घेऊन आले, जावळेवाडी आले सर्व.
एक धाव. अजूनही चार चेंडू
आठ धावा ना.
आणि नऊ धावांची गरज आहे.
ओ हो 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 हो.
पुन्हा एकदा एक फक्त एकेरी धाव. धावसंख्या झाली अकरा.
तीनला आठ, तीनला आठ.
तीन चेंडू आणि आठ धावांची गरज. यश वरती मोठी जबाबदारी आहे. येणारा चेंडू निर्णायक असेल.
ओ फिल्डिंग यार, खतरनाक.
आई सौली.
अतिशय जबरदस्त क्षेत्ररक्षण मैदानामध्ये पाहायला मिळते कामते संघाकडून.
हसलावला मी ना, खतरनाक केली मॅच.
दोनला आठ.
उत्कृष्ट क्षेत्ररक्षकाच्या यादीमध्ये आपलं नामांकन करतोय आविष्कार. अतिशय जबरदस्त क्षेत्ररक्षण.
तो नो नको बोललाय, नो पाडणार.
एक नाही, दोन नाही, तब्बल सर्वच खेळाडू अतिशय जबरदस्त क्षेत्ररक्षण करतात. त्यामुळे अठरा चेंडूमध्ये एकोणीस धावांचं हे आव्हान.
बॉल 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 बॉल.
एकला सहा,
धावसंख्या झाले तेरा.
एकला सहा ना.
पाच
एक चेंडू आणि सहा धावांची गरज.
काढला नाही मॅच आणि.
मी बोललो ना, तो येणार का तुझा? पहिल्यापासून मारला नाही. आईजवळ एक बॉल नाही सोडला.
सामन्यामध्ये औपचारिकता शिल्लक आहे आणि हा स्क्वेअर चेंडू आहे, तरी सुद्धा कंपल्सरी चेसच्या नियमांतर्गत ही स्पर्धा खेळवली जाते. त्यामुळे येणारा चेंडू नो किंवा स्क्वेअर गेला तर नक्कीच सामन्यामध्ये चुरस निर्माण होऊ शकते.
मारेल मारेल. बॉल आहे.
आणि हा निर्धाव चेंडू या ठिकाणी कामते संघ विजयी झालाय. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर सातीनवाडी संघ आपले देखील.